मुंबई पुणे जुन्या महामार्गावर ट्रकची दुचाकीला धडक, खालापूरमधील तरुणाचा जागीच मृत्यू. मुंबई पुणे जुन्या महामार्गावर खालापूर फाट्याजवळ एका ट्रकने दुचाकीला पाठीमागून जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात दुचाकीवरील तरुण जागीच ठार झाला आहे. मुंबई पुणे जुन्या महामार्गावरून ट्रक पनवेलवरून खोपोलीकडे जात असताना नवीन माऊली हॉटेलजवळ ट्रकने दुचाकीला धडक दिल्याने झालेल्या अपघातात गजानन पांडुरंग पवार या खालापूर शिरवली आदिवासी वाडीतील तरुणाचा जागीच मृत्यू झाला. दत्तात्रय शेडगे, sanwadmarathilive, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.